सतीश आणि राधिकाच्या लग्नाला सात वर्षे झाली होती. सात वर्षांत संसाराची चूल पेटलेली होती. आठवणींच्या भांड्यात आनंदही उकळलेला होता. पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या घरात शब्दांपेक्षा शांतताच जास्त दाटून राहिली होती. ही शांतता सुखाची नव्हती, तर दडपलेल्या भावना, न बोललेले प्रश्न आणि अहंकाराने बांधलेले मौन होते. कधीकाळी एकमेकांच्या श्वासाचा लयीवर सुखदुःख ओळखणारे हे दोघे आता एकाच छताखाली दोन अनोळखी बेटांसारखे जगू लागले होते. संवादाची जागा आता केवळ गरजेपुरत्या वाक्यांनी घेतली होती. त्या दिवशीचं भांडण तसं पाहिलं तर अगदी क्षुल्लक होतं. साधं वरण मीठ कमी जास्त एवढ्याशा कारणावरून सुरू झालेलं वादळ इतकं वाढलं की राधिकाच्या मनात साचलेली वर्षांची खंत बाहेर पडली. तुम्हाला कधीच काहीच योग्य वाटत नाही, असं म्हणत तिचा आवाज थरथरला. सतीशही मागे राहिला नाही. ऑफिसचा ताण, जबाबदाऱ्यांचा कंटाळा आणि स्वतःच्या चुकीचं आत्मपरीक्षण न करता त्याने तिला टोमणा मारला. जा मग, तुला वाटतंय ना माहेरी जास्त सुख आहे, मग जा तिथेच राहा. हे शब्द राधिकाच्या कानांवर आदळले नाहीत, ते थेट तिच्या काळजावर घाव घालून गेले. राधिकाला वाटलं होतं की सतीश तिचा हात धरून थांबवेल, म्हणेल की रागात बोललो ग, बस खाली. पण सतीशचा ताठा कायम होता. तिने एक क्षणही थांबून विचार केला नाही. कपाट उघडलं, काही कपडे बॅगेत कोंबले आणि डोळ्यांत अश्रू असूनही अभिमानाने घराबाहेर पडली. जाताना तिने एकदा मागे वळून पाहिलं, पण सतीश पाठ फिरवून उभा होता. पाच दिवस झाले. सतीश ऑफिसमध्ये कामात स्वतःला झोकून देत होता. लोकांना वाटायचं तो पूर्वीसारखाच आहे. पण संध्याकाळी घरी परतल्यावर त्याला घराची शांतता बोचू लागायची. घराचा मुख्य दरवाजा उघडताना होणारा तो नेहमीचा आवाज आता काळजात धडकी भरवत होता. स्वयंपाकघरात राधिकाचा आवाज नव्हता, भांड्यांची ती गोड किणकिण नव्हती, टीव्ही समोर बसून तिने केलेली ती उगाचची तक्रार नव्हती. बेडवर पडल्यावर जेव्हा त्याचा हात शेजारच्या उशीवर जायचा, तेव्हा ती रिकामी उशी त्याला त्याच्या आयुष्यातील रिकामेपणाची जाणीव करून द्यायची. तो स्वतःशीच म्हणायचा, मीच बरोबर आहे, तिनेच घर सोडलं. पण रात्रीच्या त्या भीषण शांततेत त्याला स्वतःच्या हृदयाचे ठोकेही राधिकाचं नाव घेताना ऐकू यायचे. त्याला आठवू लागलं कसं गेल्यावेळी तिला ताप आला असताना तिने त्याचा हात घट्ट धरून ठेवला होता आणि तो रात्रभर जागा होता. मग आज हा अहंकारमध्ये का येतोय? इकडे राधिकाही सुखात नव्हती. माहेरचं घर, आईवडील, आपुलकी होती, पण मन मात्र सतीशच्या त्या रिकाम्या घराच्या भिंतींमध्येच अडकलेलं होतं. आई रोज कौतुकाने तिचे आवडते पदार्थ बनवत होती, पण प्रत्येक घासासोबत तिला सतीशची आठवण येत होती. त्यांना वरण कसं लागलं असेल? वेळेवर जेवले असतील का? की आजही फक्त चहा बिस्किटावर रात्र काढली असेल? हे विचार तिला छळत होते. आई विचारायची, सतीशचा फोन आला का? आणि राधिका खोटं हसत मान हलवायची. ती तासनतास फोनकडे बघत बसायची, सतीश हे नाव स्क्रीनवर चमकण्याची वाट पाहत. पण तिथूनही शांतताच होती. तिला वाटत होतं, पुरुषांना खरंच काहीच कसं वाटत नाही? ते इतके कठोर कसे असू शकतात?
पाचव्या रात्री आकाशात ढग जमले होते. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला. सतीश गॅलरीत उभा राहून मोगऱ्याच्या रोपट्याकडे पाहत होता. ते रोप राधिकानेच लावलेलं. त्या फुलांचा सुगंध आजही घरात दरवळत होता, पण ती फुलं उमललेली पाहणारी ती नजर तिथे नव्हती. पावसाच्या थेंबांचा आवाज त्याच्या मनातील कल्लोळाला साथ देत होता. तेवढ्यात फोन व्हायब्रेट झाला. स्क्रीनवर नाव झळकलं, राधिका. सतीशचा श्वास अडखळला. त्याने थरथरत्या हाताने फोन उचलला. पलीकडून सुरुवातीला काहीच शब्द नव्हते. फक्त श्वासांचा वेग आणि दबलेले हुंदके ऐकू येत होते. राधिका, त्याने अत्यंत हळुवारपणे हाक मारली. त्या हाकेसरशी ती फुटून रडू लागली. तिचं साचलेलं सगळं आभाळ डोळ्यांतून बरसू लागलं. तुम्ही इतके निर्दयी कसे झालात सतीश? पाच दिवस झाले. एकदाही वाटलं नाही का की मी कशी असेन? जेवले असेन का? झोपले असेन का? तुम्हाला तुमची हार जीत जास्त महत्वाची वाटली का? सतीशने स्वतःचं समर्थन करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला. तूच तर म्हणाली होतीस, पुन्हा कधी तोंड दाखवू नकोस. यावर राधिका अधिकच व्याकुळ होऊन म्हणाली, अहो बायका जेव्हा असं म्हणतात तेव्हा त्यांना शब्द नको असतात. त्यांना एक घट्ट मिठी हवी असते. आम्ही घर सोडतो कारण आम्हाला हे पाहायचं असतं की मागे आम्हाला शोधायला, आम्हाला थांबवायला कोणीतरी येतंय का? तुम्ही पुरुष केवळ शब्द ऐकता, त्या शब्दांमागची आर्तहाक तुम्हाला का ऐकू येत नाही? त्या क्षणी सतीशच्या मनातलं अहंकाराचं ते उंच शिखर पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं. त्याला समजलं की त्याने काय गमावलं होतं. राधिकाचा आवाज भीतीने थरथरत होता. मला भीती वाटतेय सतीश. आजूबाजूला माणसं आहेत, पण तुमच्याशिवाय मी एकटी आहे. तुमच्या हाताची उशी केल्याशिवाय मला झोप येत नाही, हे तुम्हाला माहीत असूनही तुम्ही गप्प राहिलात. सतीशच्या डोळ्यांतूनही आता पाणी वाहू लागलं होतं. तो म्हणाला, मी उद्या सकाळी येतो तुला घ्यायला. पण राधिका हट्टाने म्हणाली, नाही, आता या. याच क्षणी. हे तीस किलोमीटरचं अंतर आता माझ्या काळजावर ओझं बनतंय. जर तुम्ही आता आलात तरच मला कळेल की या घरात माझी किंमत केवळ कामापुरती नाही तर प्रेमासाठी आहे. सतीशने क्षणाचाही विलंब केला नाही. त्याने गाडी काढली. रस्त्यावर पाणी साचलेलं होतं, पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता, पण सतीशला आता कशाचीच पर्वा नव्हती. गाडी चालवताना त्याला सतत राधिकाचा तो चेहरा आठवत होता, जो त्याने रडताना सोडून दिला होता. सासरी पोहोचताच त्याला दिसलं की भर पावसात राधिका गेटजवळ छत्री न घेता उभी होती. तिचे डोळे सुजलेले होते, पण सतीशची गाडी पाहताच तिच्या चेहऱ्यावर हजारो दिव्यांचं तेज आलं. गाडी थांबताच ती धावत आली आणि सतीशला घट्ट बिलगली. त्या पावसाच्या सरींमध्येच पाच दिवसांचा तो विरह, सात वर्षांची ती साचलेली नाराजी आणि जगासमोर व्यक्त न होऊ शकलेलं प्रेम सगळं विरघळून गेलं. सतीशने तिच्या कानात हळूच म्हटलं, सॉरी राधिका, मी शब्दांच्या जंजाळात अडकलो होतो. तुझ्या मनाचा आरसा बघायला विसरलो.
दुसऱ्या दिवशी ते आपल्या घरी परतले. घर तेच होतं, पण वातावरणात एक वेगळीच ऊब होती. सतीश आता राधिकाच्या न बोलण्यालाही ओळखू लागला होता. राधिकाने स्वयंपाकघरात काम करताना केवळ एक सुस्कारा सोडला तरी सतीश धावत जाऊन तिची विचारपूस करू लागला होता. काही दिवसांनी जेव्हा राधिकाला ताप आला, तेव्हा सतीशने तिला ओरडून बेडवर झोपवलं. त्याने स्वतः किचनमध्ये जाऊन आलं घालून चहा बनवला आणि गरम सूप तयार केलं. तो चमचा तिच्या ओठांजवळ नेताना राधिकाच्या डोळ्यांत कृतज्ञतेचे अश्रू आले. तिने विचारलं, तुम्ही इतके कसे बदललात? सतीश हसून म्हणाला, कारण त्या पाच दिवसांत मला समजलं की तू माझी सवय नाहीस, तू माझी गरज आहेस. माणसाला श्वासांची सवय नसते, तर जगण्यासाठी त्यांची गरज असते. तू माझा तो श्वास आहेस. त्यांनी त्या दिवसापासून एक छोटा पण मोलाचा नियम केला. दिवसा कितीही मोठं भांडण झालं तरी रात्री झोपताना एकमेकांचा हात हातात धरूनच झोपायचं. कारण स्पर्शातली माया रागाचा बर्फ क्षणात वितळवून टाकते. राधिकाचं गुणगुणणं घरात परतलं होतं आणि सतीश आता ऑफिसमधून येताना आवर्जून मोगऱ्याचा गजरा घेऊन येऊ लागला होता. जगाला वाटत होतं हे केवळ एक सामान्य जोडपं आहे, पण त्यांना माहीत होतं की त्यांनी आपल्या नात्याची नौका विरहाच्या वादळातून पार करून आणली आहे. त्यांना आता उमजलं होतं की I love you या शब्दांपेक्षा मी तुझ्यासाठी आहे ना आणि मला तुझी गरज आहे या भावना कितीतरी पटीने मोठ्या असतात. प्रेम म्हणजे केवळ एकत्र राहणं नसतं, तर एकमेकांच्या मौनात दडलेली वेदना वाचता येणं आणि नात्याच्या आड येणाऱ्या अहंकाराला वेळीच तिलांजली देणं असतं. सतीश आणि राधिकाच्या या नव्या प्रवासात आता शब्दांपेक्षा भावनांच्या रेशीमगाठी जास्त मजबूत होत्या. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह, तोपर्यंत काळजी घ्या.